लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे दाखले काढण्यासाठी सेतू कार्यालयात महिलांची तुडुंब गर्दी झाली. प्रशासनाचं नियोजन नसल्यानं महिलांना ताटकळत उभं राहावं लागलं.
राज्य सरकारनं अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना जाहीर केली. या योजनेच्या माध्यमातून एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना महिन्याला दीड हजार रुपये शासन देणार आहे. या योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना रहिवासी आणि उत्पन्न दाखल्यांची गरज आहे. यासाठी पंधरा जुलैपर्यंत मुदत आहे. त्यामुळं जुन्या सेतू कार्यालयातील आपलं सरकार सेवा केंद्रात दाखले काढण्यासाठी सोमवारी महिलांची प्रचंड गर्दी झाली होती. सकाळी दहा वाजता आलेल्या महिला सायंकाळपर्यंत रांगेत थांबल्या होत्या. एकच खिडकी असल्यानं महिलांचे प्रचंड हाल झाले. अनेक महिला कामाला सुट्टी घेऊन तर काही महिला आपल्या लहान मुलांसोबत दाखले काढण्यासाठी आल्या होत्या. मात्र प्रशासनाचं कोणतंच नियोजन नसल्यानं महिलांना ताटकळत थांबावं लागलं. दरम्यान अनेक महिलांनी याबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून दीड हजार रुपये मिळणार असल्यानं दाखले काढण्यासाठी आल्याचं सांगितलं. तसंच प्रशासनानं एक तारखेपासून गर्दी होईल ही माहिती असताना देखील नियोजन न केल्यामुळं नाराजी व्यक्त केली.
पंधराशे रुपये भेटणार
मग काय कोणते दाखले काढायला आलो होता?
उत्पन्नाचा रहिवासीचा.
किती वाजता आलो तुम्ही?
दहाला आले मी, माझ्या भाऊजाई सोबत आले, तिच्यासाठी आले. माझं वयच आहे, नाही झालं म्हणून.
मग काय झालं नाही का इथं? मग रा रांगेत तुम्ही दहापासून रांगेतच आहे.
हां, मग इकडं जावा, त्या खिडकीत जावा, त्या खिडकीतनं चाळीस नंबरला जावा, चाळीस नंबर पाशी उभारले तिथनं इकडे या मग.
एजंट कोण आले का तुम्हाला पैसे द्या म्हणून?
नाही.
नाही ना? रांगेतच थांबला तुम्ही.
हां, आम्ही लिहून घेतलं एजंटकडनं फॉर्म वगैरे, आम्हाला ह्याच्यातलं कळत नाही, त्यांच्याकडनं लिहून घेतलं.
बरं.
त्यांना तीस चाळीस रुपये दिले.
सकाळी नऊ वाजता आलेली आहे मी आपरेट काढायला ते शाळेचं गॅप होण्यासाठी, पण अजून लाईन आली नाही.
ठिकाणी ह्या जिल्हा परिषदमध्ये सेतू ऑफिसमध्ये मी सकाळी बरोबर साडेदहा वाजता आलेलो आहे. तिथं जे आता सरकारने जे नियो योजना काढलेल्या आहेत लाडकी बहीण म्हणून ती योजना आहे, तिथं हजारोच्या संख्येने महिला उपस्थित आहेत. पण इथल्या प्रशासनाने, इथल्या अधिकाऱ्यांनी, सेतूच्या अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये कुठलीही व्यवस्था होत नाही आहे लवकर. इथं दोन ते तीन खिडक्या फक्त चालू आहेत. ह्या खिडक्या वाढवावे, इथले अधिकारी वाढवावे, जेणेकरून जे कामधंदा करणाऱ्या महिला आहेत त्यांना खूप त्रास होत आहे. तर ह्या महिलांसाठी इथले अधिकारी, इथल्या प्रशासनाने एक आपली एक जबाबदारी आहे म्हणून त्यांनी इथले अधिकारी तर वाढवावे, नाही तर इथले कामं तर पटपट होऊन महिलांना इथून जे त्रास होत आहे, दिवसभर जेवण नाही काय नाही, लहान मुलं घेऊन आलेले आहेत, घरकाम सोडून आलेले आहेत, ज्यांचे हातावरचं पोट आहे त्यांचं कामकाज सध्या बंद आहे. एक योजना आहे म्हणून ते राबवते सरकार, ठीक आहे, पण इथं खूप त्रास होत आहे.
दरम्यान शासनाच्या या योजनेची अंमलबजावणी कशी होणार याबाबत प्रशासनाला देखील माहिती नसून महिलांना दीड हजार रुपये नेमके कधी मिळणार असा सवाल महिला वर्गातून व्यक्त केला जात आहे.